आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 28 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. 28 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1922 इजिप्तला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. 1928 डॉक्टर CV Raman यांच्या भौतिकशास्त्रातील शोधाला रमन इफेक्ट असे नाव देण्यात आले. हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. 1935 शास्त्रज्ञ वॉलेस कॅरोथर्स यांनी नायलॉनचा शोध लावला. 1940 बास्केटबॉल पहिल्यांदाच टेलिव्हिजनवर प्रकाशित झाला. 1959 डिस्कवरर 1 एक अमेरिकन गुप्तचर उपग्रह जो ध्रुवीय कक्षेत पोहोचण्याचा पहिला उद्देश होता, त्याचे प्रक्षेपण करण्यात आले, परंतु कक्षा गाठण्यात अपयश आले. 1990 STS-36 वर स्पेस शटल अटलांटिसचे प्रक्षेपण झाले. 2024 भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील दुसऱ्या अंतराळ स्पेस पोर्टचे कुलशेखर पट्टणम उद्घाटन केले. 28 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1873 Sir John Simon, Simon commission आयोगाचे अध्यक्ष. 1897 डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे, मराठी ग्रंथकार. 1901 लिनस कार्ल पॉलिंग, रसायनशास्त्रज्ञ. 1927 कृष्णकांत, भारताचे 10वे उपराष्ट्रपती. 1929 रंगास्वामी श्रीनिवासन, भारतीय अमेरिकन संशोधक. 1944 रवींद्र जैन, पद्मश्री पुरस्कार प्राप्त भारतीय संगीतकार. 1947 दिग्विजय सिंग, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. 1948 बिनेश्वर ब्रह्मा, भारतीय कवी, लेखक आणि शिक्षक. 1948 विदुषी पद्मा तळवलकर, ग्वाल्हेर किराणा जयपूर घराण्याच्या गायिका. 28 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1572 उदयसिंग दुसरे, मेवाड देशाचे राजा. 1926 गोविंद त्र्यंबक दरेकर, स्वातंत्र्य शाहीर. 1936 कमला नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पत्नी. 1963 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती. 1966 उदयशंकर भट, आधुनिक हिंदी नाटककार. 1967 हेनरी लूस, टाइम मॅगझिनचे सहसंस्थापक. 1995 कृष्ण गंगाधर दीक्षित, कथा, संवाद व गीतलेखक. 1998 राजा गोसावी, अभिनेते. 1999 भगवंतराव श्रीपतराव पंतप्रतिनिधी, औंध संस्थानचे राजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.